कुडाळ नेरूरपार काळसे धामापूर मालवण हा दोन तालुके जोडणारा मुख्य मार्ग खड्डेमय बनलाय. या मार्गावर प्रामुख्यानं नेरूरपार पूल ते काळसे धामापूर या भागात मोठे खड्डे पडले आहेत. वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. या मार्गावर दरवर्षी पावसाळ्यात खड्डे पडतात आणि सार्वजनिक बांधकाम विभाग तात्पुरती डागडुजी करतो. या पावसाळ्यातही हा मार्ग खड्डेमय झालाय, त्यामुळे मोठी दुर्घटना घडू शकते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.